ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्याने पाकिस्तानचे कंबरडे मोडत आपले शौर्य दाखवून दिले. सैनिकांच्या या धडाकेबाज कामगिरीबद्दल त्यांचा गौरव म्हणून सोमवार सव्वीस मे रोजी उमरगा शहरातील हुतात्मा स्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. या यात्रेला उमरगा शहरासह तालुक्यातील देशभक्त नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. यात्रेत देशभक्तांनी "भारत माता की जय, वंदे मातरम" अशा घोषणा दिल्यात. यावेळी माजी सैनिकांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. या रॅलीमध्ये माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, डॉक्टर चंद्रकांत महाजन, रेखाताई सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य, शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन पनुरे, मराठवाडा युवती सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले, माजी सभापती दिग्विजय शिंदे, शिवसेना उमरगा तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, शिवसेना लोहारा तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव, भाजपा उमरगा तालुका अध्यक्ष शहाजी पाटील, शिवसेना शहर प्रमुख योगेश तपसाळे, माजी नगरसेवक संतोष सगर, उपतालुका प्रमुख चंद्रशेखर सूर्यवंशी, अभिमान खराडे, शिवसेना विभाग प्रमुख मनोज कुमार जाधव, बी के पवार, संदीप चौगुले, भगत माळी, संदीप चव्हाण, नाना मदन सुरे, युवासेना तालुका प्रमुख विनोद कोराळे, शहर प्रमुख अमर शिंदे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख संध्याताई शिंदे, शहर प्रमुख लताताई भोसले, अमोल पाटील, शरद माने, खयूम चाकुरे, लिंगराज स्वामी, पद्माकर पाटील, हरीश डावरे, डॉक्टर फरीद अत्तार, भगत माळी, सु- सुशील दळगडे, शंतनू सगर, शमसुद्दीन जमादार, माजी सैनिक संघटनेचे प्रकाश रणखांब, व्यंकट चौधरी, ज्ञानेश्वर पवार, किशोर गायकवाड, गोविंद काळे, घनश्याम पाटील, बब्रुवान गायकवाड, राजेंद्र बेंडकाळे, परमेश्वर चौगुले, वाल्मिक भोसले, सत्यभामा घाटे, श्रीमती सावित्रा पतंगे यांच्यासह उमरगा शहरासह तालुक्यातील महिला आणि नागरिक सहभागी झाले होते. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.